महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय आला आहे मित्रांनो. तर त्यामध्ये शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक झाले आहे मित्रांनो. तर त्यासाठी मंत्रिमंडळाचा निर्णय काय आहे तर त्यावेळी पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन विसरू नका. चला तर सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता 11 मार्च 2024 रोजी मंत्रिमंडळाचा निर्णय आला आहे. तर इथे पाहू शकता शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शासकीय दस्तऐवजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शवता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलाचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदविण्याचे बंधनकारक करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय झाला आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता 1 मे 2024 रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकाच्या नावाची नोंद बालकाचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलाचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, वेतनचिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षेच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजामध्ये बंधनकारक करण्यात मान्यता देण्यात आली आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता विवाहित स्त्रीच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्याच्या विवाहानंतरचे म्हणजे तिचे नाव नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदविण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदविण्याची मुभा ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे हा शासन मंत्रिमंडळाचा निर्णय आला आहे मित्रांनो. तर इथे आता सर्वांना शासकीय दस्तऐवजामध्ये आपल्या आईचे नाव जोडणे बंधनकारक राहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता असा निर्णय आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या नावाच्या नंतर तुमच्या आईचे नाव, त्यानंतर वडिलाचे नाव आणि तुमच्या आडनाव हे सर्व लिहायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा शासनाचा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन अपडेट मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.